नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेकडेवारीवरील अजून काही नवीन उदाहरणे पाहूया आणि ट्रिक्सही पाहूया. कांद्याचे भाव 25% वाढले तर कांद्याचा खप किती टक्क्यांनी कमी होईल? बघा, हा प्रश्न सोडवण्याची ही सोपी ट्रिक आहे. 100 गुणिले टक्के भागिले 100 अधिक टक्के. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की इथं कमी झाले हा शब्द होता, त्यावेळेस आपण इथं भागाकारामध्ये वजाबाकी घेतली होती. परंतु आता इथं वाढले हा शब्द आहे, त्यावेळेस 100 गुणिले टक्के हे वरचं जसे तसं ठेवायचं आणि खाली भागाकारामध्ये वाढले म्हणून इथं बेरीज घ्यायचं. बघा, सूत्रात किमती टाकूया आपण. 100 गुणिले टक्के आहेत 25 भागिले 100 अधिक टक्के 25. बघा, 100 गुणिले 25 भागिले 100 अधिक 25 125 झाले. आता 25 ने 125 ला भाग जातो. 25 एक 25, 25 पाचा 125, 5 एक 5, 5 दुणे 10, शून्याचा भाग बसला, म्हणजे उत्तर आले 20%. म्हणजे 20% कांद्याचा खप कमी होईल, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. पुढचा प्रश्न पाहूया आपण. रामला श्यामपेक्षा 20% गुण कमी मिळाले तर श्यामला रामपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? आता इथं बघा, मागाच्या प्रश्नामध्ये इथं वाढ हा शब्द होता, आता इथं कमी हा शब्द आहे. आता कमी हा शब्द आहे म्हणून आपण भागाकारामध्ये वजाबाकी घेतलेली आहे. आता सूत्रामध्ये किमती टाकूया. बघा, 100 गुणिले टक्के आहेत 20 भागिले 100 वजा टक्के आहेत 20. 100 गुणिले 20 भागिले 100 मधून 20 गेले, 80 राहिले. बघा, 20 एक 20, 20 चोक 80, 4 एक 4, 4 दोन्ही 8, खाली राहिले 2, 4 5 20, म्हणजे उत्तर आले 25%. म्हणजे श्यामला रामपेक्षा 25% गुण जास्त मिळाले, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते. अशा प्रकारे आज आपण नवीन ट्रिक्ससह शेकडेवारीवरील काही उदाहरणे पाहिली. कोणत्या प्रश्नाला कोणती ट्रिक वापरावी हे सुद्धा आपल्याला समजणं महत्वाचं आहे. तर अशाच प्रकारचे नवीन शेकडेवारीवरील उदाहरणे मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.